हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी. कालची साडी खूप आवडली, तर ती मेघाने घेतलेली होती. मेघा कोण तर मेघा माने, जिच्याकडून तुम्ही वांगाची क्रीम घेता ना ती, तर तिने मला आणली म्हणजे पाठवलेली होती. तर ती साडी सुरुवातीला घालताना मी मॅचिंग ब्लॅक कलरच्या ह्याच्यावरती ब्लाऊजवरती घातलेली आणि त्याच्यानंतर सांगते ती ब्लाऊज कोणी शिवला तो पण सांगते, कारण तो सगळ्यांना आवडला आणि सगळ्यांनी सांगितले की ताई आता हाच टेलर ठेव. तर तुम्हाला मी एकदा बोललेले होते की बाबा माझे ड्रेस शिवण्यासाठी आपलीच एक सबस्क्रायबर ताई आहे, ती शिरोलीला राहते, ती मला म्हणत होती फक्त तू ये गं बाई, त्या इथं मला म्हणजे भेट तरी होईल, माझ्याकडे दे सगळं मी शिवून देते. पण मला जाता झालं नाही, मी जवळपासच शोधलं आणि त्याच्यानंतर मग तिला मी सगळं ड्रेस वगैरे दिले आणि त्यावेळेला ब्लाऊज पण दिलेले होते. तर तिची ती मेहनत आहे, तिनं परफेक्ट शिवलेलं आहे ते.
उठा की रे बाबा, उठा उठा उठ की झाडू बी ए तुझ्या उठा उठ की ना
आई ग.
उठ की उठ की
उचल.
उठ की.
झोपेतनं उठलं उठलं जाते बघ. हम्म.
ये बेंतर
कुठं?
कोल्हापूरला ना आता जर बघायला गेलं ह्या 2 दिवसामध्ये तर पाऊस जो आहे तो बऱ्यापैकी पडायला लागलेला आहे. पण मी जसं म्हणलं ना तुम्हाला की हा मला काय पावसाळा वाटत नाही बाबा, म्हणजे जर वेळेचा जर पावसाळा बघायचं झाला, कधी कधी असं होतं ना की आता हा जुलै चालू झाला ना, यावेळेला पूर परिस्थिती एवढी भयंकर होत असते, असा पाऊस पडतो. पण आता कसं आहे, झडी येतात, पुन्हा ऊन पडते, मध्येच वारं सुटते, पुन्हा पाऊस येतोय, पुन्हा झडी येते. म्हणजे आता सध्या जर बघायला गेलं तर अशा पद्धतीने वातावरण जे आहे ते सुरू. आणि वारं इकडं भरपूर आहे बरं का. म्हणजे एखादा माणूस जर आला तर त्याला ना, म्हणजे काही लोकांना वारं खपत नाही बघा, भरभर वाऱ्यानं सुद्धा बऱ्याच जणांना हेल्थ इश्यू, हेल्थ प्रॉब्लेम होतात. आणि आम्हाला काय नाही, आम्हाला सवय आहे, आम्हाला ऑलरेडी तेच पाहिजे होतं. त्यामुळं असं माझं आता बाकीचं आवरून वगैरे झालं. त्यात किट्टूला आज सकाळी तयार करायचं होतं, त्यामुळे तिचं पण पहिला बघितलं. तक्षशिला आल्या आल्याच तिनं अगदी म्हणतात ना हृदयाला लावून धरलेली होती की मला ही साडी पाहिजे, मला ही साडी पाहिजे. तर सगळंच माझं तिला परफेक्ट व्यवस्थित बसलं. थोडंफार होतं फिटिंगचं काम, पण ते केलं आम्ही मॅनेज. आणि मग तिला सकाळी ही साडी नेसून पाठवली. भलेही दहावी असू दे, पण जे काय आता सध्या आपले सणसुद्धा आहेत, जसं वारकरी होणं, नऊवारी साडी नेसून जाणं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी सेलिब्रेट करत आहे शाळा. असं नाही की बाबा हां चला हे वर्ष आहे ते वर्ष आहे, दहावी असू दे काही असू दे, पण ते बाकीच्याला सुद्धा ही करत नाहीत. असो, आज बनवणार आहे मी छान असं कढी पकोडा. कढी पकोडा खूप दिवसातून बनवत आहे, म्हणजे आधीच्या घरी बनवलेला होता. आज म्हटलं चला थोडंसं वेगळं काहीतरी बनवावं आणि मुलं पण येणार होती दुपारी जेवायला, त्या हिशोबानं म्हटलं सुरुवातीला आलं, लसूण, थोडंसं कढीपत्ता एकत्र चेचून घेतलं आणि बेसनाच्या पिठामध्ये बेसन पीठ, चिली फ्लेक्स जे असतं ते, चवीनुसार मीठ, सोबतच आलं, लसूण, कोथिंबीरची त्याच्यामध्ये पेस्ट, भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर आणि अगदी हलकासा ओवा घातलेला आहे. 200 ग्रॅम पनीर जे असतं ते मी घेतलेलं आहे. हे पनीर ऑलरेडी कट केलेलं असतं, पण मी तुम्हाला सांगेन की तुम्ही अशा पद्धतीनं पनीरचा पकोडा जर बनवणार असाल तर तुम्ही म्हणजे लगद्याचा आणा, चौकोनी जो लगदा मिळतो ना ते आणा, कटिंग आणू नका आणि ते त्याच्या हिशोबानं मग आपल्याला भजी करावी लागतात. तर सुरुवातीला याच्यामध्ये सुद्धा आलं, लसूण, कोथिंबीर जी आहे त्याची पेस्ट, थोडीशी कोथिंबीर चिरलेली टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, आपलं जे लाल तिखट आहे ते पण थोडंसं चिली फ्लेक्स याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि थोडंसं दही. आता बघा हे सगळं मी हातानं सोडणार होते, त्यामुळे मी सगळं हातानंच घेतलेलं आहे, कारण मी हातानं सगळं करणार होते म्हणून नाही तर म्हणताल मग चमचा वगैरे का घेतला नाही दह्याला ह्याला त्याला, कारण ते दही मी कढीमध्ये वापरणार होते, त्यामुळे मी त्याच हाताने सगळं हे केलेलं आहे, वेगळं काही नव्हतं, कारण सगळं आज कढीचा आणि बेसनच्या पिठाचाच खेळ होता त्यासाठी. तर व्यवस्थित मी लावून घेतलं, एक 10 मिनटं तुम्ही ठेवलं तरी पण चालेल, कारण त्या पनीरमध्ये मुरणं पण गरजेचं आहे, नाहीतर मग लगेच केलं तरी पण चालेल. जसं आपण रेग्युलर भजी सोडतो तशाच पद्धतीनं पनीरचं पण कोटिंग व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं, तुमच्याकडे जर असेल तर याच्यामध्ये जरूर सांगेन मी तांदूळ किंवा मक्याचं पीठ जर असेल तर वापरा, मक्याच्यापेक्षा तांदूळ वापरा, एकदम म्हणजे खुसखुशीत होतं. आणि तरी पण तुम्हाला याला जर खुसखुशीतपणा आणायचं असेल ना तर आता बघा पहिला घाणा सोडला मी काढलं, त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता की थोडंसं थंड झालं की आणि पुन्हा ते तळलेलं आहे ना, जर डबल तळून घेतलं तर त्याला कुरकुरीतपणा जो आहे तो जास्त येतो. मी शेवटला तेच करणार होते, पण म्हटलं आता बघूया पुढच्या लोकांच्या ह्याच्यावर जसं आवडेल तसं आपण देऊया. कांदा जो आहे तो मोठा मोठा चिरून घेतला, कारण जो पकोडा बनवणार होते ना बरेच जण प्लेन बनवतात, आम्ही म्हटलं थोडंसं कांदा घालून बनवूया, कारण कांदा आपल्यात आवडीनं खाल्ला जातो, त्यामुळे त्या पिठामध्ये मी थोडासा कांदा घातलेला आहे, थोडासा कांदा मी फोडणीला ठेवलेला आहे. आणि झाला आता पनीर जे आहेत, पनीर भजी जे आहेत तळून झाल्यानंतर आपले रेग्युलर जे कढीमध्ये मी भजी टाकणार आहे ते मोठे मोठे टाकलेले आहेत रेग्युलर भज्यासारखे. जर बघायला गेलं तर कढी पकोड्यामध्ये एकदम बारीक बारीक गोल पकोडे असतात, त्याच्यामध्ये काहीही न घालता करतात, नुसतं पीठ चटणी मीठ असतं, बाकी तुम्ही तुमच्या आवडीनं जसं आता तुम्हाला जसं खायचं आहे त्या हिशोबाने. मी जे पनीर आणलेलं होतं ना ते शक्यतो भाजीसाठी आणलेलं, पण म्हटलं काय रेग्युलर रेग्युलर त्याच भाज्या पनीरच्याच वेगवेगळ्या वेगवेगळ्या ग्रेव्हीच्या भाज्या, म्हणून म्हटलं आज ती नको भाजी, काहीतरी वेगळं त्याचं बनवूया. आणि पराठे तर भरपूर वेळा आपण बनवतो, त्यामुळे मग पराठ्याला पण इंटरेस्ट दिलेला नाही. आज म्हटलं शॉर्टकटमध्ये चांगलं चमचमीत थोडंसं असू दे. आता कढी बनवण्यासाठी मी थोडंसं जिरं, मोहरी, कांदा घातलेला आहे, थोडंसं हळद घालायचं आहे, वाटलं तर याच्यामध्ये हिंग घालू शकता. आणि हो, हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या मी टाकलेल्या आहेत का मोठ्या मोठ्या काढून टाकणार आहे म्हणून, तुम्हाला जर वाटलं तर थोडीशी पेस्ट किंवा बारीक चिरून घालू शकता. पण मी कढीपत्ता जी काही हिरवी मिरची आहे ती बऱ्यापैकी काढून टाकते नंतर, त्यामुळे ती कढी जी आहे ती प्लेन दिसते. आणि याच्यामध्ये ना हलकीशी साखर घालायची आहे. साखर घाला किंवा थोडासा गूळ घाला, कारण असे खट्टा मिठ्ठा टेस्ट म्हणतात ना. बस आता भजी जी आहे ते त्याच्यामध्ये सोडले आणि शेवटला फोडणी जी द्यायची आहे ती चांगली कडक फोडणी द्यायची आहे. तेलामध्ये टाकलेलं आहे थोडंसं तीळ घातलेलं आहे. जिरं मोहरी वापरलं नाही कारण मी ऑलरेडी आधी वापरलेलं होतं. लाल मिरच्या ज्या असतात ना मोठ्या आपल्या रेग्युलरच्या म्हणजे तडक्याच्या, त्या मिरच्या घातलेल्या आहेत. थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. बस एवढ्याची जरी फोडणी दिली तरी छान होतं. हे जे ताट केलेलं आहे ते म्हटलं तिकडं सागरच्या घरी द्यावया, कारण पोरं वगैरे जे असतात ना त्यांना थोडंसं अशा गोष्टी आवडतात, म्हणून एक ताट जे आहे ते तिकडे नेऊन दिलं आणि मग बाकीचं जे काय असेल ते तुमच्या दादांसाठी दिलं. आणि जे आपले पनीरचे भजी केले होते ना ते जर तुम्ही खायचं असेल तर दह्याबरोबर, पण त्याच्यापेक्षा सॉस सगळ्यात बेस्ट आहे. आणि आपण त्याच्यामध्ये ना बघा कढीपत्ता, आलं, लसूण जी फोडणी टाकलेली असते ना, तुम्ही चिकन 65 जर कधी खाल्लं असेल तर तुम्हाला सेम टेस्ट येणार त्या पनीरच्या भज्याची, त्यामुळे जरूर करा. आणि हो, ही साडी काल बऱ्याच जणींना आवडली, पण आज ह्या साडीची एवढी बेकार अवस्था झालेली आहे. ही कसं झालं आहे सांगते, सकाळी सकाळी किट्टो जाणार होती ना त्यावेळेला मी तिला काय म्हटलं, लवकर उठले तर एक काम कर, काल पाऊस वगैरे होता त्यामुळे मला दुसरी मशीन लावता आली नाही, कपडे जास्त पडलेली होती, माझी साडी सोड आणि बाकीच्या सगळे म्हणजे जेवढे कपडे आहेत तेवढे लाव. तिला ऐकू गेलं नाही का काय झालं, तिनं काय केलं त्या सगळ्या कपड्यात ही साडी पण लावून टाकली. एक तासभर ती साडी आत फिरली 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 आणि तिच्यावरती जेवढी काही वर्क होतं ना त्या बारीक खड्यांचं, ते पूर्ण वर्क जे आहे ते निघून गेलेलं आहे. मला पुन्हा त्या साडीचे काठ बघू वाटत नव्हते, एवढे बेकार झालेले होते. म्हणजे खडे किती पडले बघा. हे मशीनमधनं क्लीन झाल्यानंतरची अवस्था आहे. त्या खाली टपामध्ये किती साठला असेल आणि आतमध्ये किती वाहत गेला असेल, काय झालं असेल देव जाणे. पण पूर्ण साडीचं मात्र झालं म्हणेन मी, जी काय कडेची डिझाईन, कारण त्या साडीचा लुक जो होता ना तो त्या बॉर्डरवरतीच होता. पण आता काय म्हणतात की आपण जातो एक करायला, होतं एक. आणि मी साडीवर का आणून ठेवली होती मशीनपाशी. याच्यामध्ये ना एक ऑप्शन आहे, ह्या मशीनमध्ये ना एक ऑप्शन आहे, तिथं तुम्ही अशा पद्धतीच्या साड्या ज्या आहेत त्या लावू शकता. अगदी व्यवस्थित हलक्या धुतल्या जातात, कुठेही त्याच्यामध्ये रेग्युलर मिक्स किंवा आपलं जे 100वरती म्हणजे एक तासावरती आपण लावतो ना त्याचे त्याचे ऑप्शन वेगळे असतात. पण काही असे ऑप्शन आहेत जसे बाळाचे, लहान बाळाचे कपडे असू दे किंवा जे आपले डेटॉल वगैरे टाकून असतो ना ते कपडे असू दे किंवा मोठ्या चादरा असू दे किंवा साड्या असू दे, कॉटनचे कपडे असू दे, आपले स्वेटर वगैरे असू दे, असे भरपूर ऑप्शन आहेत. त्यामुळे तुम्ही त्याच्यावरती लावू शकता. आणि मी तेच ठरलेलं होतं की ही साडी जी आहे ती त्या साडीच्या ऑप्शनमध्ये लावायची म्हणून ठेवली आणि हिनं ती लावून ठेवली. असं आता ते एक मनाला खूप वाईट वाटलं. एक तर बघा घेतली होती मेघाने, आवडली होती भरपूर साऱ्या जणांना, काल आवडली साडी तोपर्यंत आज साडीची अशी अवस्था. आणि ते जास्त फिरल्यामुळं ना काय झालं, कडेचा ग्लू वगैरे जो आहे तो अक्षरशः पूर्ण असा पांढरट वेगळाच दिसायला लागलेला आहे. बघूया आता पूर्ण ज्यावेळेला वाळेल त्यावेळेला मी दाखवेन तुम्हाला. त्याच्यानंतर वरती एक कोपरा होता, त्या कोपऱ्यातला मला पसारा वेस्टेजचं काढून टाकायचं होतं, काय भंगारमधलं होतं ते भंगारमध्ये घालायचं होतं आणि काय चांगलं जे होतं ते दुसऱ्या बॉक्समध्ये पॅक करून मी व्यवस्थित ते ठेवून दिलं.
काय बाहेरची झाडं होती ती झाडं उचलून पहिला वर नेऊन ठेवायला म्हणजे सांगितली दादाला. त्याचं पण कारण सांगते की सुरू झालेलं आहे आता, जी नवीन लावलेलं आहेत ना त्याच्यातनी पाय घालून उकरायचं चालू काम आहे.
तर टेरेस सगळं स्वच्छ केलंय आणि थोडासा कोपरा जो आहे तो ठेवलाय, सगळं स्वच्छ करून. ते काय माझ्यासाठी ठेवला काय? मस्त आहे ना फुल, किती छान दिसते. आता ह्याला पण येणार बघा पिवळी वगैरे.
सगळ्यालाच येत.
खालचा वरचा कुठला काय वार आहे हो? भयंकर वार आहे. तीनच घेतले. हा हा जो वेल आहे ना, हा वेल भरपूर मोठा येतोय. या वेलाची आपण कमान तयार करूया. मग कमान जी असेल, मला कमेंट होत्या काल, कमान जी असेल ती अशी इथून तिथपर्यंत का मधी सेंटरपर्यंत. अख्ख्या टेरेसवर तुळशी किती येत्या बघा. यामध्ये 3 झाड आहेत, यामध्ये 3 झाली, इथे एक आहे 4, इथे एक आहे 5, पलीकडे एक आहे 6, ही एक आहे 7, इथे एक आहे 8, इथे एक आहे 9, ही 10, 10 तुळशी येते. हा, आणि हे बघा इथे एक आहे 11, हे बघा यामध्ये एक आहे 12, 12, इथे एक आहे 13, इथे एक आहे 2 आहेत, 14, 15 आणि यात 3 आहेत काय 15 म्हणजे 16, 17 तुळशी आहेत टेरेसला.
तीन आहेत त्यात, तीन. त्यात तीन आहेत. हम्म.
17 हिचे 17 झाले, ते 17च्या 50 होते म्हणजे बसा वाचवर.
मला ना माझी रेग्युलर ताईनं रात्री एक कमेंट केलेली होती की ताई रागाला येऊ नको, पण विचारते की नक्की डॉगीनी म्हणजे ते उचलून नेलं होतं का व्हिडिओसाठी तू केलं होतं? कारण सध्या जर बघायला गेलं तर बऱ्याचशा यूट्यूबर फेक आहेत, व्हिडिओसाठी काही पण करतात, खूप साऱ्या गोष्टी आम्ही बघतो. तू काही रागाला येऊ नको, मी आपलं सहज विचारलं. माझ्या मनाला ती खूप गोष्ट लागली, कारण माझी तर रेग्युलर तुम्ही ताई. मग जसं म्हणतात ना की हाताची 5 बोटं सारखी नसतात, तशा प्रत्येक यूट्यूबर सारख्या नसतात. कोण पैशासाठी करतं, कोण कशासाठी करतं. आणि तुम्ही मला एवढा दिवस ओळखता तर तुमचा तो प्रश्न माझ्यासाठी मला योग्य वाटला नाही, म्हणून म्हटलं चला आपल्या त्या ताईला जो आहे तिचा गैरसमज म्हणा किंवा लोकांचं इकडचं तिकडचं ऐकून तिनं काही जो शंका माझ्याबद्दल घेतली ती शंकेचं निरसन करूया. तर बघा गेलं का नाही घेऊन ते <laughs> जिथं जिथं प्रूफ दाखवायला मिळतील तिथं ते दाखवेन. वरती कॅमेरा आहे, टायमिंग आहे, वार आहे, कारण शुक्रवारची माझी पूजा होते त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. बरं, आता हे मला उत्तर निगेटिव्ह लोकांना मला द्यायची गरज नव्हती, पण तुम्ही तर माझीच फॅमिली आहात, ज्यांना मी आपलं समजते त्यांच्या मनात जर कधी अशा गोष्टी येत असेल आणि जर आल्या असतील की बाबा हां कुत्री कशी नेऊ शकतील किंवा कुत्री कशी करू शकतील काय, असं पण काही जणांना वाटतं ना, कारण त्यांच्या घरी डॉगी नसतात किंवा त्यांनी बघितलेलं नसतं डॉगींच्या ह्या हरकती, त्यामुळे कदाचित त्यांना वाटत असेल की बाबा असं कसं शक्य आहे, तर त्यांच्यासाठी मी देते. बाकी हे देणं म्हणजे काय तुम्हाला म्हणजे रागानं दाखवते वगैरे नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परवा मी जेव्हा मला बोलले ना की दोन्हीकडच्या पण ना चांदीची स्वस्तिक जे आहे ते उचकलेले आहेत. मी तुम्हाला बोलल्यानंतर मला कमेंट आले की CCTV check कर की गं ताई. मग मी एक कॅमेरा जो आहे ना, आता इथं कॅमेरे आहेत भरपूर, म्हणजे हिडन कॅमेरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग एक कॅमेरा जो आहे ना तो पूर्ण कवर करतो ना, म्हणून म्हटलं बघावं कोण करतं, तर ते पॅन्थरचं काम होतं. आज तर पूर्ण स्वस्तिक माझ्या हातात आलेले आहेत. तर तुम्ही बघा आता इथून मी तो पूर्ण दाखवलेलं आहे की ज्यांना वाटतं की डॉगी कसे करू शकतात, तर माणसाच्या पोरं जशी असतात ना ती बरी एक वेळ झपाटा लावले की ती गप बसतील, पण हे नाही आहेत यांना आता ओरडा. ते म्हणतात ना लापाट, लापाट शब्द डॉगींना का दिला माहिती आहे का, तुम्हाला आता बघायला मिळेल. कारण त्या ताईनं मला जो काही प्रश्न केला मी तिला रिप्लाय दिला आणि तिची कमेंट तिनं स्वतःच डिलीट मारली. कारण मी तिला फक्त एवढंच होतं की हे अपेक्षित नव्हतं ताई तुझ्याकडनं, तर तिला ते वाटलं म्हणाला, तिनं ते बाबा डिलीट मारली, तो तिचा प्रश्न होता. पण एक सांगते की तुम्हाला एखाद्या वेळेस वाटतं ना की हे डॉगी काय करू शकतात, कधी कधी तुम्ही स्वतः तुमच्या लाईफमध्ये सुद्धा कधी गैरसमज करून घेत असाल तर घेऊ नका. बघा आता परवा ज्या वेळेला स्वस्तिक दोन्हीकडनं उचकले, मी म्हटलं कसं शक्य आहे डॉगीनं काढलं तर, आणि हे आरलाईट लावलेलं आहे दादा, तर म्हटले काही असू दे निघणारच नाही आहे, काही असू दे निघणारच नाही. दोन्हीकडनं निघाल्यानंतर माझ्या मनात शंका आली. मग मी पुन्हा कॅमेरे वगैरे चेक केल्यानंतर हा अशा ओरखडे मारतो बघा, त्या ओरखडे मारून मारून त्यानं एकाच वेळेला दोन्हीकडचं काढलं. आणि ज्यांच्यात कॅमेरे नाहीत ते विचार काय करणार की अरे आमच्यात कोणते चोर आले किंवा कोणी शेजारीच असणार आहे त्यांनीच ते काढलं असणार आहे. कारण आता आम्हाला CCTV आहे त्यामुळे आमच्या घराच्या चारी बाजूचा आम्हाला अपडेट मिळते, पण ज्यांच्यात नाही ते तर शेजाऱ्यांवर नावं घेणार किंवा दुसऱ्या कोणावर तर शक घेणार की बाबा ह्यानं केलं त्यानं केलं, त्यानं असं झालं असेल, ह्यानं असं झालं. म्हणून तुम्हाला दाखवते की ही कुठंपर्यंत काय काय करू शकतात. आता तुम्ही तर बघितलं सकाळची पूजा किती छान होती. बरं आता एवढं शेअर करण्याच्या मागचं फक्त एकच कारण आहे की प्रत्येकाला सारखं समजू नका. हां, पण मी असं म्हणणार नाही आहे की खूप सगळे यूट्यूबर ओरिजिनल आहेत, रिअल आहेत, फेक नाहीत. आहेत, खूप फेक आहेत. मी तर म्हणेन रिअल कमी आहेत आणि फेक जास्त आहेत. आता एका यूट्यूबरलाच माहीत असतं की बाबा कोण किती रिअल आहे, कोण किती फेक आहे. तसं माझं जर बघायला गेलं तर मी भरपूर साऱ्या जणींना ओळखते किंवा भरपूर साऱ्या जणांना ओळखते आणि मला लगेच कळतं की यांचं काय चालू आहे काय नाही. पण ते त्यांचं बघून येऊन तुम्ही जर मला म्हणत असाल की बाबा हे असं नाही, एक तर परवा म्हणते मला हसायलाच यायला लागलं की तुझे वय जे आहे त्याचा रिअल प्रूफ दाखव जरा, त्या कागदोपत्री प्रूफ दाखव. आता काय करणार आहे काय माहीत. तर एक गोष्ट सांगेन की ती काय माझी रेग्युलर ताई नव्हती ना, मला तिला कुठलाही प्रूफ दाखवण्याची गरज नाही. इथं दाखवलं, इथं बोलले, कारण रेग्युलर ताई होती आणि तिला काय माहीत कुठला विचार येऊन ती गोष्ट मांडली किंवा तिला जे वाटलं आणि मला वाटलं की बाबा तो गैरसमज दूर करणं गरजेचं आहे. कारण छोटे छोटे गैरसमज किंवा छोट्या छोट्या गोष्टी आपण इकडचं तिकडचं ऐकतो बघतो, त्यावेळेला आपलं जे मनामध्ये येतं ना, आणि मलाही गोष्टी त्या लागतात बघा, जे आपल्या रेग्युलर ऑडियन्स असतो ना त्यांच्याकडून जेवायला आपल्या ह्याच्यावरती बोट ठेवलं जातं ना त्यावेळेला वाईट हे नक्कीच वाटतं.
म्हणजे खूप चांगल्या प्रमाणात <laughs> वाईट वाटतं. असं नाही आहे की बाबा जाऊ दे जाऊ दे म्हणून आपण हे होतं. बाकी बघा, ज्यांनी भरभरून चांगल्या कमेंट केल्या त्यांचंसुद्धा मनापासून आभारी आहे, खूप मनापासून त्यांचा आभारी. आणि मी जसं तुम्हाला काय म्हणले की मी शक्यतो निगेटिव्ह कमेंट घेत नाही आणि आल्या तर त्या ठेवत पण नाही आहे. मी डायरेक्टली त्यांना ब्लॉक करून टाकते, कारण मला होता होईल तेवढं पॉझिटिव्ह गोष्टी घ्यायच्या आहेत, पॉझिटिव्ह मुद्दे मांडायचे आहेत आणि ज्या काही कमेंट असतील पॉझिटिव्ह घ्यायचे आहेत. आता ज्या काय ताईने केली ती काय निगेटिव्ह ताई नव्हती, तिनं गैरसमज करून घेऊन, कारण होतं तसं बऱ्याच वेळेला होतं की इतरांबरोबर तुलना केली जाते आणि मग त्याच्यामध्ये चांगलं किंवा वाईट हे केलं जातं. असो, आजची देवपूजा जी आहे त्याच्या पद्धतीने मी जसं म्हणलं की आता फुलं खूप कमी प्रमाणात निघणार, अगदी थोडी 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 निघणार. तर जेवढी काय निघालेली होती जास्वंदीची आणि थोडीफार होते जी गुलाबाची ती घातलेली आहेत. आणि हा आता इथून पुढचा व्लॉग जो आहे तो गुरुवारचा आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग दाखवते 10:30, 10:30 वाजलेत आणि आम्ही आत्ता बाहेर पडत आहोत. आम्ही निघालेलो आहोत, एक महत्त्वाचं काम आहे तिथं. देवपूजा तर वगैरे तुम्हाला दाखवली. तर मी, सागर आणि तुमचे दादा चाललेलो आहोत सोबत. बघूया आता येता येता काय काय काम होतात, काय काय नाही ते पण. अरे चला की या, चल या, चल बाहेर या, चल चला चला या खाली. मी तुम्हाला परवा म्हणलेलं होतं की थोडंसं बाहेरच्या कामाला गेले त्यामुळे लेट झाला. बाहेरची कामं तर दिसली नाही आहेत. मग तुम्ही म्हणसाल की या अशी का म्हणते बाहेरच्या कामाला गेलते आणि दिसते तर घरात, घरातले ब्लॉग दिसतात आणि अशी का म्हणते. म्हणून म्हणते चला गुरुवारचा का व्हिडिओ असतो ना टाकलेलं बरं ते मनात येण्यापेक्षा, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे ते शेअर करते. काही महत्त्वाची कामं होती त्यामुळे मी, सागर, तुमचे दादा गेलेलो. सकाळी मी 10:30ला बाहेर पडलेले होते ना, ती मी डायरेक्टली जवळजवळ 4च्या दरम्यान आलेले होते, 4-4:30च्या दरम्यान आलेले होते आणि तिथनं मी तुम्हाला व्हिडिओ पाठवलेला होता. इथं सगळं काम केलं, बाहेर बघतोय तर पाऊस सुरू. तर काय बापरे. तर मला सांगत होते जॉकेट घे, जॉकेट घे, आणि तुम्ही काय करता भिजता?
माझी येते तुला की मी टोपी घालतो की.
थांबा की जरा उघडेल, पण हे मगाच्यापासून चालूच आहे.
सकाळपासून चालू आहे.
आता कुठे जायचं आपल्याला? पोस्टात जायचं ना?
पोस्टात नाही आता होणार.
का?
10 ते 11ला यायचं सांगितलं.
पार्सल आले ना पोस्टात?
हा, पार्सल काय चाललं गावात जायचं आता.
पोस्ट किती इथून जाव जवळ आहे का लांब आहे? मग आता जाऊ. ओ टोपी तुमची द्या मला, टोपी टोपी मी घालते.
भिजणार तू.
असू दे चला, नको चला.
टोपी मी घालीन ना.
वडा आणि भजी खाऊया. काय नाव ही फेमस वडा आहे तिथलं?
जेवण.
A1 vada famous vada आहे. सकाळी नाश्ता करून बाहेर पडलेलो होतो. आम्हाला वाटलं काम थोडंसं लवकर होईल, पण कामाला जो म्हणजे टाईम होता ना आमच्या विचारापेक्षा 2-3 तास एक्स्ट्रा गेला. मग भूक लागलेली होती आणि तसं तरी दादासोबत कधीही बाहेर गेली तर न खाता कधीच आणत नाहीत. नसले भूक तरी पण ते खायला घालतात, थोडं का होईना खा. तर असं शेवटला घेतलेलं होतं बर्गर एक काम करून आणि मग तिथून घरी आलो. मी व्हिडिओ एंड करते. आवडलं तर लाईक करा. श्री स्वामी.